वनविभागाच्या जमिनीवर सातत्याने मोठ्या प्रमाणात नागरी अतिक्रमण होत असल्याने वनविभागाचे परिक्षेत्र दिवसेंदिवस घटत आहे. काही भूमाफियांना शहरालगत असलेल्या वनविभागाच्या जमिनीवर डोळा ठेवून शासनाची दिशाभूल करत वनविभागाच्या जागेवर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून धार्मिक कार्यक्रमाचे, धार्मिक स्थळांचे, देवी देवतांचे पुतळे उभारण्याचा घाट रचला जातोय. अमरावती शहराचा बाह्य परिसर सातपुड्याच्या पायथ्याशी असल्याने मोठ्या प्रमाणात वनपरिक्षेत्राची नैसर्गिक देणगी अमरावती जिल्ह्याला मिळाली आहे. मात्र अनेक बड्या भूमाफियांनी वनपरिक्षेत्रावर अतिक्रमण करून वनजमीन हडपण्यासाठी नवीन नवीन योजना आखून जंगलतोड सुरू केली आहे. त्याचाच परिणाम वनपरिक्षेत्रात राहणाऱ्या प्राण्यांवर होत आहे व आता हे वन्य प्राणी नागरी वस्ती परिसरात शिरकाव करत आहेत. बडनेरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या दाभा या गावच्या शेतशिवारात एक बिबट्या आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. जागरूक नागरिकांनी लगेच बडनेरा पोलिसात माहिती देऊन वनविभागाच्या पथकाला पाचारण करण्यात आले. बिबट्याला पिंजराबंद करण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी, वनकर्मचाऱ्यांनी अथक परिश्रमानंतर नेबुलायझरच्या मदतीने बिबट्याला रेस्क्यू करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी गर्दी केली होती. बिबट्याला पिंजराबंद करून व त्यावर उपचार करून त्याला वन अधिवासात सोडण्यात येणार असल्याचे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आमचे प्रतिनिधी मचिंद्र भटकर यांच्याशी बोलताना सांगितले.
लोगों का आपको किसने बताया था?
आज ही सुबह 11 बजे मालूम गिरा कि ढाबा गांव में खेत शिवार में एक लेपर्ड है करके।
हाँ हाँ हाँ।
वैसे मुलाकात जब डिपार्टमेंट को उसकी जानकारी मिली, तो उस हिसाब से पूरा वडारी यहाँ का स्टाफ और रेस्क्यू टीम हम घटनास्थल पे आ गए। वैसे डॉक्टर सागर कोसर साहब भी घटनास्थल पे आ गए। उसके बाद वरिष्ठ कैडर के आदेश से हमने उसको ट्रैंक्विलाइज करके जेल बंद कर लिया।
तो जैसा उसको छोड़ दिया जाएगा या रखा जाएगा कहीं?
अभी उसकी फिलहाल ट्रीटमेंट होंगी, जो भी डॉक्टर साहब बोलेंगे उस हिसाब से फिर कार्रवाई चलेगी।
बाद में फिर छोड़ दिया जाएगा उसे, है ना? Okay okay madam.
दैनिक Rashtra Sahyadri माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.